नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटवेकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर अजून एका नवीन प्रवासात सुरुवात केलेली असा. तर यावेळचो प्लॅन असा आपलो टोटल तीन ते चार दिवसाचो आणि त्याच्यामध्ये आपण अक्कलकोट, तुळजापूर, त्याच्यानंतर परळी वैजनाथ, घृष्णेश्वर आणि अजंठा वेरूळ लेणी, तर असो प्लॅन हा. तर बघूया त्याच्यातली कोणती डेस्टिनेशन पूर्ण होतात ती. आता आम्ही चाललो अक्कलकोटला. तर आपण जाणार आहोत फोंडाघाट मार्गे कोल्हापूर, सांगली, सांगोला, सोलापूर करत अक्कलकोटला. आणि अक्कलकोटला आजचा आपलो हॉल्ट असतो. तर आमच्यासोबत व्हिडिओमध्ये कायम राहा, कारण खूप मजा येते. या प्रवास आमचो कसो असा, त्याच्यानंतर अजून काय इन्फॉर्मेटिव्ह माहिती असत तर ते आम्ही तुमका देतलो. जर तुमका अक्कलकोटला वगैरे जायचं असत तर सध्याची काय कंडिशन असा, रोडची कंडिशन, दर्शन कसा होता, त्याची सगळ्यांची माहिती देतलो. स्टेचे ऑप्शन वगैरे काय काय असतात, तर याच्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर आपला सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आपण आता नांदगाववरून निघालो, एक वाजलो बरोबर एक वाजता आपण निघालो. टोटल आठ तासाचा रनिंग असा, साधारण तीनशे साडेतीनशे किलोमीटर रनिंग हा. रात्री नऊ वाजेपर्यंत पोचू जर ॲव्हरेज स्पीडने गेलो तर. एक तासाचो मध्ये कदाचित हॉल्ट पण होत आमचो, थोडं चाय नाश्ता वगैरे. तर बघूया आता किती वेळ लागता तो. आता इथून आपण फोंडा घाटाचो अपडेट तुमका देणार आहोत, पण त्याची व्हिडिओ आपली वेगळी असतील या, तर ती व्हिडिओ नक्की बघा. फोंडा घाटांचे प्रवास करणार असतील तर त्यांच्यासाठी ती खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असा. फोंडा बाजारपेठेत इलो, तर इथून आता आपण जातो फोंडा घाटला. नेहमीप्रमाणे हैसर नुसती वर्दळ. आता तरी रुंद झाल्यापासून रस्तो ह्यो जरा कमी वर्दळ असता, पण आता आमका मोठे गाडी काय भेटत नाही. शनिवारच्या दिवशी म्हणजे बाजार असता वाटतं फोंड्याचो, तेव्हा तर इकडे शाप किचन सर बाजारातच खड्डे पडलेले आहेत रस्त्यावर आणि असे मोठे गाडी वगैरे लावून ठेवले आणि रस्तो पूर्ण जाम. कसले खड्डे आहेत ब, बेकार रस्तो कधी केले नाही काय माहिती. जस्ट आता फोंडाघाट क्रॉस केलो आपण आणि आता दाजीपूरला इलो. तर भरपूर वेळ लागलो, जवळपास आमका पंचवीस मिनिटं लागली. फोंडाघाटात भयंकर खड्डे होते आणि मोठमोठे ट्रेलर्स असल्यामुळे ट्रॅफिक पण लागला. तर त्याचो व्हिडिओ आपण वेगळं बनवलेलो असा, तर तो नक्की बघा आपल्या चॅनलला जाऊन. त्याच्या पुढे डायरेक्ट आता आम्ही शक्यतो कोल्हापूरच काढूया ना सर्व, कोल्हापूरच काढूया, कारण हायना रस्तो कसो हा काय माहिती.
हो.
जुलैमध्ये इलेलो तेव्हा खड्डे होते ह्या रस्त्याक, आता बघूया. आणि आता ट्रॅफिक पण आहे, त्यामुळे मोठमोठे ट्रक पण जास्त येतात, छोटे गाडी कमी पण ट्रक जास्त येतात, त्याच्यामुळे जरा वेळ लागतो. बघूया किती वेळ लागतो.
अडीच वाजल्यात आणि आपण पोचलो राधानगरीत. एक वाजता आपण नांदगाववरून निघालेलो, दीड तास लागलो आपल्याक. तर रस्तो भयंकर खराब होतो, म्हणजे अक्षरशः हाल झाले आमचे. कारण जर तुम्ही या मार्गाने येत असाल तर राधानगरीच्या अलीकडे थोडंसं रस्तो चांगला, पण फोंडा घाट सोडल्यानंतर, दाजीपूर सोडल्यानंतर
Start recording emergency video.
राधानगरीपर्यंत तर भयंकर हालत, एकदम पूर्ण चाळण झालेली आहे रस्त्याची. त्यामुळे प्लॅन करत असाल तर सावकाश यावा, होय की नाही सर्व?
हो.
हम्म, छोटी गाडी का तर भयंकर हालत. त्यात ट्रक आणि एवढे असत की म्हणजे वळणाक वगैरे अक्षरशः गाडी बाहेर घालूची लागता, नाहीतर जागेवर थांबूची लागता गाडी, एवढी पूर्ण अशी हालत. तर बघूया आता कोल्हापुरात कधी पोहोचतो ते. तर इकडून जवळचा किलोमीटर म्हणजे साधारण साठ किलोमीटर दाखवता कोल्हापूर मार्गे सांगली फाटो. आमका हायवेन जावचा, कारण कोल्हापुरात पुरा ट्रॅफिक गावताला आणि सिटीत ना गाडी काढूचो पूर्ण कंटाळो, गर्दी असता. त्याच्यामुळे आम्ही जातो कागल मार्गे इकडून सरळ, म्हणजे आदमापूर वगैरे तिकडून आपण जातलो. आणि त्या रस्त्यात बारा किलोमीटर वाढतात, म्हणजे त्या साठ किलोमीटर तर या बहात्तर किलोमीटर हा. पण रस्तो चांगलो हा, ट्रॅफिक कमी गावता आणि पटकन हायवेकडे पोहोचू आणि तिकडून आपल्याक मग सांगली मिरजला जाऊ सोप्या पडा. त्याच्यामुळे आम्ही तिकडून चाललो, नाहीतरी पाऊण तास तरी खातलोत ना सर्व आपलो सिटीमध्ये तर तो वेळ.
हो, सिटीमध्ये. आणि आता दाखवता पण त्या सिटीत गेल्यानंतर.
हा, सिटीत गेल्यावर आणि त्या फोंडा घाटाच्या रोडला कोल्हापुरात जॉईन करत असतस तेव्हा गुगल मॅपला खूप म्हणजे कंजेस्टेड रोड दाखवता, आतमध्ये गल्ली गल्लीतनं घेऊन जाता रस्तो. त्याच्यामुळे तेवढे वैताग करण्यापेक्षा सरळ इकडून रोडने आम्ही कागलला जातो. आपण आता आदमापूर मार्गाने चाललो. कोल्हापूर रस्तो होतो तो राधानगरी नंतर आपण स्किप केलो. इकडनं रस्तो चांगलो हा. आणि आपण कधी सर्व दोन महिन्यापूर्वी इलेलो ना, तेव्हा ह्यो रस्तो पूर्ण चांगलो होतो.
हम्म.
आणि काही ठिकाणी तर चार महिन्यापूर्वी पावसाच्या आधी तर करत होते ना काहीतरी रस्तो तो.
दोन महिने नाही, चार महिने. हो.
हा, त्याच्यामुळे म्हटलं ह्या रस्त्याने जाऊया, जरा थोडंसं अंतर पण कव्हर होत आणि पटकन हायवेक लागू. तुमका जर येवचा असत तर शक्यतो बघा कोल्हापुरातून ट्रॅफिकमधून जाण्यापेक्षा एम एच झिरो सेवन आपल्याकडची एर्टिगा ट्रॅफिकमधून जाण्यापेक्षा या रस्त्यान मस्त जाऊ बरं.
हम्म.
इकडे जास्त गावं पण नाहीत ना, ट्रॅफिक नाही लागत एवढं. ओके,
पावसात हेच डोंगर असे हिरवे हिरवेगार दिसत.
हो मस्त भारी. पावसात एकदम ग्रीनरी असता ना,
कराड सुकला.
कराड सुकला. आणि मस्त ती हरणाची फुलं पण भारी वाटतात एकदम पिवळी तेरड्याची फुलं. डोंगर पण बघ कसले आहे ते, आणि अजून धुक्या झाला रे.
हम्म.
वातावरण पण गार आहे. रात्री जाता तेरा चौदा डिग्री टेम्परेचर. ओके, आदमापूरला येलो.
या आमच्या बाळूमामाचं मंदिर.
हम्म.
हो, भारी. आपल्याकडनं बहुतेक जण इकडून येतात दर्शनासाठी. आपल्या आता उशीर होतो, त्यामुळे आपण इकडे थांबत नाही. आपल्या अक्कलकोटला जायचं असा, त्याच्यामुळे आपण हॉल्ट नाही. अरे ब्रिज केला नाही वाटतं ना. एन एच फोर्टी एटला लागलो आम्ही हायवे. हायना आता सांगली फाटा. आम्ही कोल्हापूरचा खूप ट्रॅफिक वाचवला, पण इकडे आमका वेळ लागलो तो ऊसाच्या गाड्यांमुळे. ते ऊसाचे ट्रॉली होते, त्यांच्यामुळे एक तीन चार ठिकाणी भरपूर वेळ गेलो आमचा. नाहीतर अजून एक वीस मिनिटं अगोदर पोचलो असतो. रस्तो पूर्ण ओके असा मस्त. जर तुमका बाहेरच्या बाहेर अकडना हायवे वगैरे लागायचा असत तर ह्यो रस्तो एकदम भारी आहे. कोल्हापुरात सिग्नल, त्याच्यानंतर इंटरनल ते रस्ते चुकतात, त्याच्यामुळे आम्ही तर पूर्ण स्किप केला. तोकडचो वेळ आमचो वाचवलो. रस्तो पण चांगलो मिळाला आपल्याक. त्यामुळे आता नेक्स्ट हॉल्ट आपलो असा सांगली फाटा. श्री घरगुती बिस्किट. तर इकडे थांबलो आपण सांगली रोडला. आणि यांच्याकडचे सर आपण फॅक्टरी आउटलेटमधून काय अरे आयटम यो कसा
गोड नाही जास्त.
गोड नाहीत ना, चांगली आहेत ना, पण आता भारी दिसता. चहाची चव. ओमकार चाय कशी आहे?
मस्त आहे.
मस्त आहे ना चाय? ठीक आहे, म्हणजे थांबलेला तो काहीतरी फायदा झालो. ह्यो असा कोल्हापूर सांगली हायवे. तर कोल्हापूर सांगली हायवेवर सांगली फाट्यापासून एक तीन चार किलोमीटर अंतरावर या ठिकाणी श्री घरगुती बिस्किट, स्वीट्स आणि नमकीन तर या फॅक्टरी आउटलेट असा खूप मस्त असा क्लिनिंग असा. चहाची पण चव चांगली होते, त्यांचे जे प्रोडक्ट्स असतात ते पण चांगले होते. वॉशरूम वगैरे देखील पूर्ण क्लीन असतात. तर आम्ही या ठिकाणी थांबलेलो. आपण प्रवास करतो अल्ट्रोजने, सर्वेशची गाडी असा आणि सोबत असा ओमकार आणि मयूर आहे. तर आम्ही टोटल चौघा जण आम्ही प्रवास करतो. खूप मस्त आतापर्यंत प्रवास झालो. तर आता वाजले संध्याकाळचे पाच, साधारण नऊ वाजेपर्यंत अक्कलकोटला पोचायचो प्लॅन असा. तर आता बघूया पुढे रोड कंडिशन कशी आहे आणि ट्रॅफिक कंडिशन त्याच्यावर डिपेंड आहे. साडेपाच वाजलेत आणि आपण आता सांगलीच्या अलीकडे असाव आणि यो सोलापूरला जाणार आपण राईट घेतो इथून. तर आता पूर्ण हायवे असा. तर इकडून सोलापूर असा एकशे शहाण्णव किलोमीटर आणि त्याच्या पुढे आपल्याला जायचं हा अक्कलकोटला. तर इकडून आता पूर्ण सुसाट आपल्या हायवे गावतलो. तर याच्यामध्ये टोल आमका टोटल तीनशे ऐंशी रुपये दाखवता. ॲक्च्युअलमध्ये बघूया किती दाखवता तो आणि किती वेळ लागतो तो. तर इकडे आपण आता साडेपाच वाजता सोलापूर हायवे लागलो. इकडून आता काय टेन्शन नाही, फक्त इकडे जरा हॉटेल्स वगैरे असतील तर तिकडे खाली हॉल्ट घेऊ, जरा थोडासा सर्च करूचा लागता, शोधूची लागतात. बाकी म्हणून आम्ही त्याच्यासाठी चहा वगैरे कोल्हापूर सोडल्यानंतरच तिकडे चहा पाणी वगैरे सगळा केला. इकडून आता एकदम एका लेनने एका स्पीडने आपण सोलापूरपर्यंत जायचं, असं साधारण नऊ वाजेपर्यंत पोहोचायचा टार्गेट आहे आपला. आणि ड्रायव्हर आपले चेंज झालेले असतात, सर्वेश सावंत स्वतः मालक <laughs> चालक मालक सर्वेश गाडी चालवता आणि मी थोडा वेळ आराम करतोय.
चालक मालक.
पहिलो टोल नाको इलो आणि टोल प्राइस असा एकशे पंधरा. टोटल असे म्हाका वाटतं चार आहेत ना सर्व, चार तीन काय चार टोल नाके असत पूर्ण.
बघूया आता तीनशे काहीतरी.
तीनशे ऐंशी दाखवता पूर्ण. यो ए, ए राजा एकशे पंधराचो यो असा टोल. टोल कट करतीत. चला आपल्या गाडीचं आहे जी ए झिरो आठ आर. चला ग्रीन सिग्नल मिळालो. एकशे पंधरा रुपये खात्यातनं वजा झालेले असत. सोलापूरच्या अलीकडे असो आपण एक साधारण तीस चाळीस किलोमीटर आणि आपल्या एक अजून एक टोल लागलो. तर ह्यो लास्ट टोल असा या हायवेवरचो. तर पहिलो होतो एकशे पंधरा रुपये टोल, नंतरचो होतो एकशे पाच रुपये आणि आता इकडे असा शंभर रुपये. तर टोटल आमचे साधारण एक तीनशे वीस पर्यंत चार्ज झालो. आता पुढचो म्हाका वाटतं टोल असा तो पन्नास किंवा सत्तर रुपये असतलो. तो आता आपल्या अक्कलकोट रूटला भेटत. येस, व्हॅलिड टॅग, लगेच क्विक ॲक्शन एकदम. चला सोलापूरच्या अलीकडे थांबलो आणि चोवीसशे सदुसष्ट रुपयाचा पेट्रोल तेवीस लिटर बसला. तर आपण टाकी आपली फुल केलेली आहे.
दोन हजार प्लस दीड हजार, दोन हजार प्लस दीड हजार, दोन हजार प्लस दीड हजार.
सकाळी कितीचा टाकलेला? दोन हजारचा ना? ओके, तर कोड द्या, कोड.
हे द्या कोड कोड
सव्वा आठ वाजल्यात आणि आपण पोचलो सोलापूरला. हॉल्ट काय मध्ये झालो नाही तरी पण मस्त इलो ॲव्हरेज. एक फक्त पेट्रोल भरूसाठी हॉल्ट झालो, बाकी नाही ना का हॉल्ट घेतलो आपण.
ना.
स्टार्ट टू एंड पूर्ण कंटिन्युअस रनिंग मारला. तर बघूया साडेनऊ पर्यंत अक्कलकोट पोचण्याचे चान्सेस असतात. सिटीमध्ये ट्रॅफिक किती आहे काय आयडिया नाही. तर आपण आता हायवेवरून शिफ्ट होऊन इंटरनल रस्त्यांका लागलो. इकडे जरा मॅप टाका, कारण ते रस्ते आधी कळत नाही. नो एंट्री वगैरे असतात, त्याच्यानंतर वन वे असतात, मग इकडे कंपल्सरी मॅप टाकूचो लागतो. तर आता आम्ही गुगल बाईच्या भरोशावर <laughs> जातलो अक्कलकोटला. <laughs> हो. अक्कलकोट रोडला लागलो. अरे तकडच्या बाजून काढू होती गाडी. या पुढे एकदम काय तर विचित्रच प्रकार आहे, काय घेऊन जाता काय कळत नाही. नेमके आम्ही त्याच्या पाठी अडकलो. हो सोलापूरमध्ये ट्रॅफिक काय मिळाला नाही, दोन तीन सिग्नल फक्त भेटले. गाडी बघ सर्व पाठीमागे,
थांब थांब थांब, नको काढूच नको, थांब. थोडं लागला ट्रक.
त्याच्या पाटणच राहावं काय आपलं. ट्रॅफिक ट्रॅफिक अख्खी पूर्ण जागाच पॅक करून टाकलं ना. आता तो ट्रकवाल्यानं काढला ना गाडी बाजूसून.
सोलापूर सोडल्यानंतर अक्कलकोट रूटवरचो पहिलो टोल आणि इकडे टोल असं sixty nine rupee, Sixty five होतं म्हणजे बरोबर तीनशे ऐंशी एकदम टोटल.
Sixty five.
याच्यानंतर काय टोल नाही येत.
हो, हैसून ह्या जाऊ.
अक्कलकोट. चला आता इकडून नऊ किलोमीटर रावला तर आपण आता हायवे स्किप मारतो. तो ह्यो हायवे पुढे गेलो गाणगापूरला आणि आपण आता अक्कलकोटसाठी या ठिकाणाहून जातो खाली बायपास रोडने. तर इकडून आपण राईट मारून जातलो अक्कलकोट साईडला. तर पार्किंगमध्येच जाऊन तिकडे आधी आमका पहिला भक्तनिवास वगैरे किंवा इतर रूमची जरा व्यवस्था करूची. दर्शनाचं जरा बघूया कसं शेड्यूल राहतो. या गुगल बाईवर विश्वास ठेवायचो की ना आधी आमका प्रश्न पडलो. मगाशी टर्न मारल्यावर नाईन पॉईंट एट किलोमीटर दाखवत होता, त्यात लगेच टर्न मारल्यावर फोर पॉईंट फोर किलोमीटर झाला. काय रे भानगड, कुछ तो गडबड आहे दया. फायनली आपण पोचलो अक्कलकोट मंदिरामध्ये आणि आता इकडून आरती पहिल्यांदा आपण बघूया पार्किंग. तर इकडे पार्किंगसाठी काही प्रॉब्लेम नाही, मस्त सुसज्ज असा मंदिराचाच पार्किंग असा. हे बघा जवळच आहे एकदम, मेन गाणगापुरात जाणाऱ्या रस्त्याने इलास की डायरेक्ट इकडे घुसायचा. मंदिर वटवृक्ष मंदिर इकडे ह्या बाजूक राहुला, तर तिकडे आपण जातलो. एक नंबर. ओम श्री स्वामी समर्थ. हा पोचलो रे, फायनली पोचलो.
फायनली.
दहा वाजल्यात. रूम शोधूक जरासा आमका वेळ गेलो, पण फायनली म्हणजे जे अक्कलकोट देवस्थान ट्रस्टचे रूम असतात त्याच्या बाहेर आमका एक रूम मिळाली. ते पण देवस्थान ट्रस्टचेच रूम असतात. सहाशे रुपये तीन बेड. तर असे आम्ही दोन रूम घेतलेत आणि आता आम्ही इलो जेव, कारण दहा वाजता मंदिर बंद होता, त्याच्यामुळे आपल्या या ठिकाणी आता दर्शन मिळताना नाही. तर उद्या सकाळी आम्ही दर्शन घेतलो. आता आम्ही पहिला म्हटलं जेवण घेऊया. तर त्याच भक्तनिवासच्या इकडे जेवण पण मिळतं. एकशे वीस रुपये थाळी, चपाती असा, ही आमटी असा, या ताक असताना कोबीची भाजी, लोणचा आणि काय काय असत पापड वगैरे, चटणी. ठीक आहे, बघूया चालतं आपल्याक. पार्किंगमधून एक्झिट मारल्यावर जवळच या ठिकाणी भक्तनिवास असा आणि या भक्तनिवासमध्ये आमका सहाशे रुपयामध्ये रूम मिळाली. आणि या भक्तनिवासच्या बाजूकच या ठिकाणी उपहारगृह हा, तर या ठिकाणी एकशे वीस रुपयात थाळी मिळाली. जेवण पण चांगलं होतं मस्त. तर आता आम्ही आराम करतो कारण दहा वाजून गेल्यात आणि मंदिर पण आता दर्शन बंद झालेलं असा.
चोवीस नंबर रूम आपल्याक मिळालेली असा. भक्तनिवासचे रूम एकदम ॲव्हरेज असतात. इकडे टेबल असा, खुर्ची, तीन बेड असतात, चादर वगैरे असत दिलेले. आणि यासाठी कसा टॉयलेट बाथरूम तर ॲव्हरेज असा, ठीक आहे, चलता वन नाईट हॉल्टसाठी. तर आता आम्ही आराम करतो. आज दर्शन काय होणार नाही, त्याच्यामुळे आम्ही उद्या सकाळी पहाटे पाच वाजता जाऊन आरतीक जायचो विचार चाललो आहे. तर त्यामुळे लवकर सकाळी उठता लवकर आता आराम करतो. तर ह्या ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये आपण तुमका पूर्ण ट्रॅव्हल दाखवला की आम्ही कसे कसे ट्रॅव्हल करत इलो, इकडे राहायची व्यवस्था काय आहे, जेवणाचे कसे काय ऑप्शन्स असतात. कारण आमका ट्रस्टच्या जे म्हणजे ज्या ठिकाणी मंदिराचं पार्किंग असा तर तिकडे जे भक्तनिवास होते तर तिकडे आमका रूम मिळाले नाही, तर इकडे बाजूक रूम मिळाले. ठीक आहे, मस्त रवासाठी वगैरे काय प्रॉब्लेम नाही, गरम पाण्याची वगैरे व्यवस्था आता सकाळीच कळत काय ती. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अक्कलकोटमध्ये महाराजांचं दर्शन घेतलेलं, स्वामी समर्थ महाराजांचा, तिकडून मग तुळजापूरला जायचो प्लॅन असा. त्याच्यानंतर पुढे बघूया की कोणत्या प्लॅनने म्हणजे कोणता आमचा शेड्यूल असतं. आता उद्याचं दर्शन आणि तुळजापूरचं दर्शन याच्यावर डिपेंड आहे पुढचं रूट. तर त्याच्यासाठी पुढची व्हिडिओ पण नक्की बघा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल आपला नक्की सबस्क्राईब करा.